तर बघा काय बातमी, शिक्षक भरतीचा बिगुल वाजला. मराठी माध्यमाची पाचशे एकाहत्तर, उर्दू माध्यमाची ब्याण्णव पदे भरण्यासाठी जाहिरात. जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक भरतीची बहुप्रतीक्षित प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. आंतरजिल्हा बदलींची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिक्षण विभागाने रिक्त जागांच्या जाहिराती प्रसिद्ध करायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही मराठा माध्यमाच्या पाचशे एकाहत्तर आणि उर्दू माध्यमाच्या ब्याण्णव अशा सहाशे त्रेसष्ट पदांच्या भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यात आली आहे. राज्यात मागील अनेक वर्षापासून शिक्षक भरती झाली नाही, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत. शिक्षक भरती मोहीम राबवून सर्व रिक्त पदे भरण्याची मागणी सातत्यानं होत होती. त्याची दखल घेत शालेय शिक्षण मंत्री यांनी राज्यातील शिक्षकांची तीस हजार पदे भरण्यात गेली की भरल्या जातील अशी घोषणा काही महिन्यापूर्वी केली. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही परीक्षा मिळालेल्या दिलेल्या उमेदवाराकडून पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र भरून घेण्यात आले. मात्र पुढे भरती प्रक्रियेबाबत कोणती कारवाई झालेली नव्हती. आता अखेर प्रक्रिया पूर्ण पुढे सरकली आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेने रिक्त पदांचा आढावा घेऊन पवित्र पोर्टल जाहिराती द्यायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने सहाशे त्रेसष्ट पदे जाहिरात प्रसिद्ध केल्याची माहिती शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. यामध्ये मराठी माध्यमाच्या पाचशे एकाहत्तर आणि उर्दू माध्यमाच्या ब्याण्णव पदांचा समावेश आहे. रिक्त पदाचे सत्तर टक्केच प भरती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्हा परिषद एकूण दोन हजार नऊशे तीस शाळा आहेत. त्या शाळांमध्ये शिक्षकांची एकूण आठ हजार चारशे पदे मंजूर आहेत. त्यातील सुमारे नऊशे सत्तेचाळीस पदे रिक्त आहेत. त्यातील सत्तर टक्के पदे भरण्यासाठी जाहिरात देण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.